शिवश्री घरामध्ये श्री आमची सारखंच बाहेर येत आहे बघा, तिला बाहेर जायचंय. जिना उतरून शिव नागडी अजून आंघोळ नाही केली. शिव अबू बाबा नाही केली. दूध दिले पण दूध पिना, ती नाटक करते, घरभर फिरती, नुसतं गॅलरीत जाती म्हणती बाहेर. शिव आ बाबा शिव हे बघ मी काय करती. शिवाय शिवाय आमचं खेळती. हं? बाबा नागडी, ए नागडे राजा, ए राजा इकडे बघ ना मूर्ती. का बघ ना, काय झालं तुला? इकडे बघ, नाही बघायचं का नागडे? ए नागडो, ए बोप्या, बोप्या, बप्पू, गोपू, गोपू, नागडा गोपू, नागडा गोपूला काही दिलं तरी देवारात जायचंच असतं ना नागडा गोपू. गोप्या, डुडी, डुडी, ए डुड्या, शिवाय इकडे बघ मम्मा. अगो बाई, अगो बाई, छम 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 माझ्या महालक्ष्मीच्या घरामध्ये पावलांची आवाज. ए मा दुर्गा, ए महालक्ष्मी, मा अन्नपूर्णा, मा सरस्वती, मा काली, सर्व रूप असतंय माझे, है ना मा? है ना? तूच काली, तूच दुर्गा, तूच सगळं. हा इकडे इकडे ए लक्ष्मीचे पाऊल छकाचक छनाछन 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 दाखव लक्ष्मीचं पाऊल वाजवून दाखव. इकडे देवाराकडे जायचे, नुसतं देव असं असतं बिस्त करायचं. या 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 शिडू.